उपसभापती डॉ निलिमा गोरे आले असता त्यांचा ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला यावेळी उपस्थित पत्रकारांशी त्यांनी संवाद साधत प्रतिक्रिया दिल्या पुण्यातील हुंडाबळी प्रकरणातील आरोपी अटक झाले आहेत पीडित मृत वैष्णवीच्या वडिलांच्या मागणीनुसार अॅडव्होकेट उज्ज्वला पवार यांची नियुक्तीसाठी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे अशा घटना घडायला नकोत समाजाची मानसिकता बदलली पाहिजे अशी म्हणजे केस सुनी चपलेपेक्षा कमी महत्व देऊ हिला सोडायची तिला करायची दोन तीन दोन दोन तीन तीन लग्न करायचे दुभार प्रतिबंधक कायदा अदखलपात्र गुन्हा झाला पाहिजे पहिले लग्न सिद्ध करण्यासाठी पतीला बंधनकारक केले पाहिजे त्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे समाजानेही सुधारण्याची गरज स्त्री स्त्रीशक्ती कायद्याबाबत केंद्र आणि राज्य सरकारचे गृह विभाग अंतिम निर्णय घेईल मात्र स्त्रियांबाबतच्या न्यायाबाबत सर्व मुद्द्यांचा समावेश करण्यात आल्याचेही डॉ नीलम गोरे यांनी स्पष्ट केले यावेळी शिवसेना उपजिल्हा सरचिटणीस संदीप उगले महिला जिल्हा प्रमुख रोशनी कुंभारडे तालुका प्रमुख निलेश ढगे नवनाथ निश्चित शहर प्रमुख दीपक शिरसाट लीना महाले विनायक खैरे आदींसह पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते आज महाराष्ट्र सरकारने आदी शक्ती ही मोहीम सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये स्त्रियांना सुरक्षितपणे जगण्याचा अधिकार मिळावा आणि हुंडाबळी बालहत्या अत्याचार हे थांबावेत दृष्टीने आपला प्रयत्न आहे आज आपण चांदोडच्या रेणुका मातेच्या देवळात आहोत आरोपी अटक झालेले आहेत आणि यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वला ते पवार यांची नियुक्ती करावी वैष्णवी यांच्या केसमध्ये असं पत्र तिच्या वडिलांनी दिलेलं आहे त्याचाही पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे करत आहे आणि स्त्रियांना समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिक्षणाची प्रगतीची संधी पाहिजे ती प्राप्त होण्यासाठी म्हणून सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे बाकी राजकीय प्रश्न मी मंदिरापासून मिळणार नाही या घटना घडूनही त्या समाजाची मानसिकता बदलली पाहिजे स्त्री म्हणजे अगदी केरचुणीपेक्षाही का चपलेपेक्षाही तिला कमी महत्व असं करून हिला सोडायची तिला करायचं लग्न दोन दोन तीन तीन लग्न करायचे तर द्विभाऱ्या प्रतिबंधक कायदा हा एक दखलपात्र गुन्हा झाला पाहिजे आणि त्या कायद्यामध्ये पहिलं लग्न सिद्ध करण्याची जबाबदारी जे पत्नीवर आहे पहिल्या त्याच्याऐी ती पतीवरती असली पाहिजे ते ते की त्याचं लग्न झालंय किंवा नाही असे बरेच मुद्दे आहेत की ज्याच्याबद्दल आमची केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून सुधारणांची अपेक्षा आहे पण समाजाने सुद्धा स्वतःचं वर्तन सुधारलं पाहिजे हे आवश्यक वाटतं आपण मागच्या वेळेला असं सांगितलं होतं की शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये आता नवीन जी भारतीय न्याय समिती आलेली आहे त्याच्यामध्ये जवळजवळ सर्व गोष्टींचा समावेश झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता तो कायदा करायचा की नाही याच्याबद्दलचा अंतिम निर्णय हा केंद्राचा गृहराज्य विभाग आणि राज्याचा गृह विभाग यांच्या अखत्यारीत आहे पण जे जे न्यायाचे मुद्दे होते ते ऑलरेडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने स्वीकारलेले आहेत वाढत्या अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशन मृत्यू ओढवू शकतो म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरून पाणी भरपूर प्यावे बाहेर जाताना गॉगल्स टोपी इत्यादींचा वापर करावा मळमळ उलटी थकवा येणे ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित